बघा तुमच्या माध्यमातून मी सांगतो आहे की हे जे शिक्षण अधिकारी शिक्षणाधिकारी गट अधिकारी आहेत कृपेनं अंबरनाथ शहर अंबरनाथ तालुका आणि बदलापूर शहरामध्ये ती शाळा जी आहे तिथं पहिलीची मान्यता असताना गेल्या कित्येक वर्षापासून दहावी वर्षापर्यंत प वर्ग चालू आहेत शाळा चालू आहेत हे सगळं कृपेनं फक्त बदलापूर शहराचं आता माहीत पडलं ती शाळा बेकायदेशीर आहे म्हणून एवढ्या वर्षानंतर जर दहा दहा वर्षानंतर हे जतकर साहेब जे गरम गरज अंडे घालत असतील आणि त्यामध्ये नुकसान कोणाचं ते विद्यार्थ्यांचं होते अशा जतकर साहेबाला आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती केली आहे शिक्षण मंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला विनंती केली की लवकरात लवकर शेवेतन बडधर्प करण्यात यावं कारण असे प्रकार जेव्हा माहीत होतात तेव्हाच आपल्याला आंदोलन करावं लागते असे प्रकार जे माहीत होत नाही ते त्यांच्या कृपेने या बदलापूर नव्हे ते अंबरनाथ तालुक्यामध्ये चालू आहेत लवकरात लवकर या माणसाला बडतर्प करावे कारण की याचा भाऊ सध्या जी बदलापूरमध्ये शाळा जी आहे जी ज्यामध्ये गैरप्रकार घडलेला आहे त्यांचा सक्का भाऊ त्या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक आहे म्हणून त्या माणसानं त्या शाळेवरती डोळे झाकलेला असा माझा आरोप आहे काही नोटांचा हार टाकलेला मी त्यांना पैसे घेतो आहे आणि मान्यता देतो आहे पैसे घेतोय डोळे जाग करतो सरकारी याच्याकडं जेवढ्या काही शाळा जी आहेत मान्यता नसतानाही वर्गाची मान्यता देतो आहे या सगळ्या गोष्टी हे पैसे नाही घेतात आता हा म्हणून आहे पैसे घेतल्याशो काहीच काम करत नाही आज बाबा हे घे पैसे घे तू आम्हाला सापडत नाही आहेस पैसे शेवटी आम्ही त्याला नोटाचा त्याच्या खुर्चीला हार घातला आज ते, ते जर असते तर मी त्यांच्या गळ्यात नोटाचा हार टाकला असता नाही येतं त्या खुर्चीवरती बसून ते गैरकर्प करतात विद्यार्थ्यांना नुकसान करतात त्याला आम्ही नोटाचा हार टाकलेला आहे